अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये अशी काही परिस्थिती निर्माण होते की काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी मनाची घालमेल चालू असते. एखादे काम करावे की नाही असा गोंधळ मनामध्ये निर्माण होतो. आपला जर निर्णय चुकला तर काय होईल, नुकसान होईल का, फायदा होईल का, अशा विविध शंका मनामध्ये उपस्थित होतात. मग अशा वेळेला आपण आपल्या घरातील लोक, आपल्या जवळचे मित्र, नातेवाईक यांना त्या प्रश्नाबद्दल उत्तर विचारत बसतो आणि प्रत्येकाचे वेगवेगळे उत्तर असले तर आपण आणखीनच गोंधळून जातो. आपण कुणाला आता काय विचारायचे असा मोठा प्रश्न आपल्यासमोर पडतो. यावर एकच उत्तर आहे, ते म्हणजे आपल्या स्वामी महाराजांना त्याचं योग्य उत्तर विचारणे. आता एखाद्याला वाटेल की महाराज थोडीच बोलतात, उत्तर देतात, तर हो, महाराज नक्कीच त्यांच्या भक्तांना उत्तर देतात. महाराज त्यांच्या भक्तांना विविध संकेत देऊन योग्य मार्गदर्शन करतात. फक्त तुमचा महाराजांवर दृढ विश्वास असला पाहिजे. आता जर तुमच्याही आयुष्यामध्ये एखादा प्रसंग उद्भवला आहे आणि महाराजांकडून त्याचे उत्तर तुम्हाला अपेक्षित आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांना त्या प्रश्नाचे उत्तर कसे विचारू शकतो याबद्दल मी आपल्याला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. सर्वप्रथम तर महाराजांवर तुमचा अगदी दृढ विश्वास असला पाहिजे की महाराजांनी जरी तुमच्या मनाविरुद्ध उत्तर तुम्हाला दिले तरीही आपण महाराज जे सांगतील तीच आज्ञा पाळणार आहोत याची मनाशी गाठ बांधून ठेवावी. महाराजांच्या आज्ञेबाहेर जाऊ नये, कारण त्यामध्ये आपलेच नुकसान होणार असते. हे महाराजांना आधीच ठाऊक असते. त्यामुळे महाराज कधीकधी आपल्या मनाविरुद्ध सुद्धा आपल्याला उत्तर देऊ शकतात. आणि महाराजांना प्रश्न उत्तर करत राहणे हा कोणताही खेळ नाही. त्यामुळे महाराजांवर जर तुमची नितांत भक्ती, श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच तुम्ही महाराजांना एखाद्या प्रश्नाचे उत्तर विचारा. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एक प्लेन पेपर घ्यायचा आहे किंवा लाईन असलेला पेपर घेतला तरीही चालेल. आपल्याला त्या पेपरचे असे दोन छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि दोन्हीही तुकडे हे समान आकाराचेच असावे, एक छोटा एक मोठा असा नसावा. आता आपल्याला एका कागदावर वर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे लिहायचे आहे आणि त्याखाली आपल्याला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि त्याचं उत्तर आपल्याला स्वामींकडून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ मला एखादं घर घ्यायचं आहे, तर मी हे काम करावे की नाही करावे असं आपल्याला महाराजांना विचारायचे आहे. तर त्यासाठी हो किंवा नाही असं तुम्ही लिहू शकता किंवा हे काम करावे का नाही करावे असं लिहू शकता. तर एका चिठ्ठीवर आपल्याला सकारात्मक लिहायचे आणि दुसऱ्या चिठ्ठीवर नाही हे काम करू नये असं नकारात्मक लिहायचे आहे. आता दोन्ही चिठ्ठ्यांची आपल्याला एकाच पद्धतीने घडी घालायची आहे. आता दोन्ही चिठ्ठ्यांची समान पद्धतीने घडी घातल्यानंतर या दोन्ही चिठ्ठ्या आपल्याला हातात पकडायच्या आहेत. महाराजांसमोर बसायचे आहे. महाराजांना सर्वप्रथम नमस्कार करावा, मुजरा करावा आणि महाराजांना आपल्याला जे काही काम आहे त्याच्याबद्दल आपल्याला मनामध्ये शंका निर्माण झाल्या आहेत की ते काम करावे की नाही करावे, तर याबद्दल महाराजांना आपल्याला सांगायचे आहे आणि महाराजांनी आपल्याला योग्य मार्ग मार्गदर्शन करावे अशी त्यांना नम्र विनंती करायची आहे. आता हातामध्ये आता हातामध्ये अशा दोन्ही चिठ्ठ्या पकडून आपल्याला त्या मिसळून घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे महाराजांची विभूती असेल तर ती विभूती आपल्याला या दोन्ही चिठ्ठ्यांना लावून आपल्याला या दोन्ही चिठ्ठ्या महाराजांच्या चरणाला स्पर्श करायच्या आहेत. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीच्या चरणांना आपल्याला ह्या दोन्ही चिठ्ठ्या लावून घ्यायच्या आहेत. नंतर या दोन्ही चिठ्ठ्या महाराजांना महाराजांसमोरच ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला तेथेच महाराजांसमोर बसून एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असल्यास अकरा माळी जप केला तरीही चालेल. यानंतर महाराजांना परत एकदा नमस्कार करा, मुजरा करा आणि महाराजांना योग्य निर्णय देण्याची विनंती करा. यानंतर जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून आपल्याला एखादी चिठ्ठी उचलून घ्यायची आहे आणि मग नंतर ती तुम्ही वाचू शकता. जर लहान मुलं नसतील तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून तुम्ही ही चिठ्ठी उचलून घ्या किंवा जर घरामध्ये कोणीच नसेल तर अशा वेळेला तुम्ही डोळे बंद करून महाराजांचं नाव घेऊन त्यातली एखादी चिठ्ठी उचलून घ्यायची आहे. आता त्या चिठ्ठीमध्ये जे काही उत्तर येईल तीच महाराजांची आज्ञा समजावी. तोच महाराजांचा संकेत आहे. आपल्या मनामध्ये भले हो उत्तर असेल, आपली ही ती अपेक्षा असते की महाराजांनी हो म्हणूनच उत्तर द्यावे, पण पुढे ते काम केल्याने, तो निर्णय घेतल्याने आपले नुकसान होऊ शकते किंवा आपल्याला अडचण येऊ शकते हे महाराजांना आधीच माहिती असते. त्यामुळे त्या क्षणाला जरी तुमच्या मनामध्ये हो उत्तर असेल, महाराज नको असे म्हणत असतील तर तुम्ही मन खंबीर करा आणि महाराजांच्या मर्जीप्रमाणेच वागा, कारण आपले कल्याण कशामध्ये आहे हे आपल्या स्वामींनाच माहिती असते. महाराजांवर संपूर्ण विश्वास असेल तरच ही कृती करावी. महाराजांची आज्ञा जी असेल त्याप्रमाणे वागण्याची तयारी असावी तरच महाराजांना प्रश्न विचारावा. नाहीतर स्वामी नाही म्हणाले पण माझे मन तर हो म्हणत आहे तर मी करून बघतो, तर असे आपले काम हे कधीच होत नाही. तुम्ही स्वतः हे करून बघा आणि स्वामींनी दिलेले उत्तर याचा अनुभव घेऊन बघा.
आपल्याला कितीही वाटले आणि आपण ते काम करायला गेलो, जेव्हा स्वामी आपल्याला नाही सांगत आहेत तर अशा वेळेला ते आपले काम कधीच होत नाही. तर याचा अनुभव तुम्ही स्वतः घेऊन बघा. आपल्या भविष्यासाठी आपल्या भविष्यासाठी जे चांगले आहे ते स्वामी आपल्याला सांगणार आहेत. त्या क्षणाला आपल्याला असं वाटणार की महाराजांनी असा निर्णय का दिला, पण कालांतराने महाराजच आपल्याला दाखवून देतील की ती गोष्ट आपल्यासाठी कशी अयोग्य होती. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये पण अशी परिस्थिती उद्भवली असेल आणि तुम्हाला निर्णय घेणं कठीण जात असेल, अशा वेळेला तुम्ही महाराजांकडे मार्ग मार्गदर्शन मागू शकता. चिठ्ठ्या टाकून निर्णय घेण्याचा संदर्भ हा श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. अध्याय बाराव्यामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बाळप्पा महाराज हे सर्वप्रथम भगवान शंकरांची पूजा करून मग महाराजांच्या सेवेसाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी महाराजांना असं सांगितलं की आपण बाळप्पांना आज्ञा देऊन हे पूजन थांबवावे. तर स्वामींनी बाळप्पा महाराजांना तशी आज्ञाही केली, पण बाळप्पा महाराजांना असे वाटले की सुंदराबाईंच्या बोलण्यावरून महाराजांनी आपल्याला अशी आज्ञा केलेली आहे. त्यामुळे त्यांनीही दोन चिठ्ठ्या लिहून टाकल्या, ज्याच्यामध्ये लिहिले होते की पूजन करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये पूजन करू नये असे लिहिलेले होते. आणि मग त्यांनी जी चिठ्ठी उचलली त्यामध्ये पूजन करू नये असे लिहिलेले होते. तेव्हा त्यांच्या मनाचा सर्व गोंधळ थांबला आणि महाराजांची आज्ञाच त्यांनी सत्य मानली. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहेत, त्रि त्रिदेवांचा वास हा महाराजांमध्येच आहे. त्यामुळे असेही बाळप्पा महाराजांकडून भगवान शंकराचे स्वामी महाराजांच्या रूपामध्ये पूजन हे होणारच होते. त्यामुळे बाळप्पा महाराजांनी सुद्धा चिठ्ठीमध्ये आलेल्या उत्तराप्रमाणे स्वामींच्या आज्ञेचेच पालन केले. त्यामुळे मी परत एकदा सांगत आहे की जर महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल आणि महाराजांची आज्ञा तुम्ही पाळणार असाल तरच आपल्याला महाराजांना उत्तर विचारायचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्हिडिओतील माहिती महत्त्वपूर्ण वाटली आणि तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुन पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.